केरळ पोलिसातील एक महिला अधिकाऱ्याने मानवता आणि संवेदनशीलता काय असतं याचं दर्शन घडवले. ड्युटीवर तैनात पोलीस अधिकारी महिलेने एका असहाय्य आजारी महिलेच्या 9 महिन्याच्या उपाशी बाळासोबत काय केलं बघा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिहारची राजधानी पाटणा येथून रोजगाराच्या शोधात केरळात आलेलं एक कुटुंब बऱ्याच वर्षापासून केरळमध्ये स्थायिक आहे. या कुटुंबातील प्रमुख एका प्रकरणात तुरुंगात आहे. महिलेसह 4 मुलांचा सांभाळ करणारं दुसरं कुणीही नाही, त्यामुळे महिला मदतीसाठी कोच्ची सिटी महिला पोलीस स्टेशन येथे पोहोचली. महिला आजारी असल्या कारणाने तिला एर्नाकुलम जनरल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिची तब्येत आणखी बिघडल्यामुळे 4 मुलांच्या आईला अतिदक्षता विभागात ICUत हलवण्यात आले. महिला ICUमध्ये असल्यामुळे तिच्याजवळ एकही मूल थांबू शकत नव्हतं. दुसरीकडे 3 मुलांच्या जेवणाची व्यवस्था पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांनी केली. मात्र 9 महिन्याच्या उपाशी चिमुकला जेव्हा रडायला लागला तेव्हा खाकी वर्दीतील महिलेच्या मनालाही पाझर फुटला. पोलीस अधिकारी MA Arya यांनी त्या बाळाला उचलून घेत त्याला छातीशी धरलं. बाळाचा टाहो ऐकून त्यांनी ड्युटी आणि कर्तव्य बाजूला ठेवत मातृत्व धर्माचा सर्वप्रथम विचार केला आणि चिमुकल्याला स्तनपान करवले. कोच्ची सिटी पोलिसांनी आर्या यांच्या या मातृहृदयी कर्तव्याचं कौतुक केलंय.